नमस्कार मित्रांनो, कॉमनली माझ्याकडे पेशंट येतात आणि त्यांची एक कंप्लेंट असते की डॉक्टर साहेब, मी थोडंफार जर सेक्च्युअल थॉट किंवा विचार जर माझ्या डोक्यामध्ये आले तर माझ्या लिंगातून एक चिकट द्रव निघतो आणि खूप कॉमन समस्या आहे. त्याच्यामुळे त्यांना विकनेस वाटतं, हेअर लॉस आजार वाटतात किंवा त्यांचं वेट लॉस होतं. असे बरेच कंप्लेंट करून जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये पेशंट येतात तेव्हा मला असं वाटलं की या मिसकन्सेप्शनवर आपण एक व्हिडिओ तयार करावा. तर याच विषयी आज आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया की हे लिंगातून चिपचिप जे पाणी येतं ते का बरं येतं आणि ते का येणं अत्यंत गरजेचं असतं. त्याच विषयी आज मी तुम्हाला सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा या व्हिडिओद्वारा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला प्रॉपर काउन्सिलिंग आणि सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. मित्रांनो, खरोखर माझे जर मराठी यूट्यूबचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या मराठी यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त आपल्या बांधवांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण जे काही माझं नॉलेज मी शेअर करतो त्यांना त्याचं बेनिफिट झाला पाहिजे. तर मित्रांनो, चला तर चालू करूया. लिंगातून चिपचिप म्हणजे चिकट द्रव का निघतो आणि ते का निघणं अत्यंत गरजेचं असतं या मिथविषयी आज आपण थोडक्यात जाणून घेऊया. की मित्रांनो, कसं असतं की जेव्हा केव्हा तुमच्या माइंडमध्ये थॉट येतात, काही सेक्च्युअल थॉट येत असतील तर केव्हा केव्हा तुमच्या इंद्रियातून तुम्हाला चिकट चिकट असं म्हणजे ड्रॉप निघतात किंवा चिकट चिकट पाणी निघतं किंवा तुमची ओली पण चड्डी होते, चड्डी ओली होते. तर मित्रांनो, काय असतं माहिती आहे का की हे जास्त माइंड जर तुम्ही सेक्च्युअली विचार करत असाल, खूप तुमच्या माइंडमध्ये कोणत्या पार्टनरबद्दल किंवा स्त्रीबद्दल किंवा काही तुम्ही रील बघितले किंवा काही सेक्स रील बघितले किंवा पोर्नोग्राफी बघितलं तर सगळ्यात अगोदर तुमचा ह्या चिकट द्रव बाहेर निघतो म्हणजे निघतोच. आणि एक कॉमन आहे आणि एक का बरं म्हणजे चांगलं आहे याच्याविषयी आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. की मित्रांनो, कसं असतं की याला आपण प्रीकम म्हणतो. प्रीकम म्हणजे सिमेन निघण्याच्या अगोदरची जे प्रोसिजर आहे त्याला आपण प्रीकम म्हणतो. हे प्रीकम निघणं हे एकदम नॉर्मल आहे, हे नैसर्गिक आहे, नॅचरल आहे, हे तुम्ही थांबवू शकत नाही. कारण की काय असतं की कोण म्हणजे आपलं जे जे सिमेंट निघतं, सिमेंट, त्या सिमेंटचं मेन जो उद्देश असतो की आपली म्हणजे फर्टिलिटी वाढली पाहिजे, मूलबाळ झालं पाहिजे आणि हे जे आपलं जग चालू आहे ते जग कंटिन्यू राहिलं पाहिजे, म्हणून हे सिमेंट देवाने आपल्याला दिलेलं आहे नॅचरल फॉर्ममध्ये. तर नेमकं काय होतं की जेव्हा केव्हा तुम्ही तुमच्या माइंडमध्ये काही विचार करता, थॉट करता, काही म्हणजे सेक्सी रील बघता, तर तुमचं एक्साइटमेंट जो आहे तो एक्साइटमेंट तुमचा वाढून जातो. एक्साइटमेंट वाढल्यानंतर तुमचं अराउजल होऊन जातं, अराउजल फेज येतो. अराउजल फेजमध्ये आल्यानंतर तुमचं टेस्टोस्टेरॉन लेवल तुमची वाढते. टेस्टोस्टेरॉन लेवल वाढणं हे पण गरजेचं यासाठी आहे की जितकं चांगलं टेस्टोस्टेरॉन लेवल वाढेल तितके हेल्दी स्पर्म किंवा सिमेंट तुम्हाला भेटू शकतं.
तर हेल्दी स्पर्म नैसर्गिक तुम्हाला मिळण्यासाठी हे आपलं शरीर टेस्टोस्टेरॉन लेवल वाढवतं. टेस्टोस्टेरॉन लेवल वाढल्यानंतर आपल्या हार्टला संदेश जातात आणि आपल्या पेनिसकडं रक्तपुरवठा वाढतो. तर या रक्तपुरवठा वाढल्यामुळं आपले जे खाली टेस्टीज असतात याच्यामध्ये स्पर्मॅटोजेनेसिसची स्पीड जी असते, हे स्पर्मॅटोजेनेसिसची ही स्पीड थोडीशी वाढून जाते आणि त्याच्यामुळं सर्वात अगोदर निसर्गानं आपल्याला प्रिकम दिलेलं आहे. प्रिकम का बरं दिलेलं आहे की जेव्हा आपण समजा इंटरकोर्स करण्याच्या अगोदर जेव्हा लघवी करतो तर ही जी मूत्रनलिका असते, हे मूत्रनलिका ही ॲसिडिक होऊन जाते, ॲसिडिक होऊन जाते, कारण की युरिन हे ॲसिडिक असतं म्हणून ॲसिडिक होऊन जाते. पण या ॲसिडिक ॲटमॉस्फिअरमध्ये जर निसर्गानं जर याच्यामध्ये जर वीर्य सोडलं आता तर ते किल होतात, मरून जातात आपले जे शुक्राणू असतात ते. म्हणून तर सर्वात अगोदर निसर्ग काय करतो की याच्यातून एक प्रिकम नावाचा एक पदार्थ सोडतो आणि याला स्मूथनेस, या रस्त्याला स्मूथ करतो आणि ह्या रस्ता बाहेर स्पर्म निघण्यासाठी तयार करत असतो. ही निसर्गाची देण आहे, हा निसर्गच करत असतो. तर हा रस्ता साफ करण्यासाठी आणि इथलं वातावरण ॲसिडिकचं अल्कलाईन करण्यासाठी हे प्रिकम नॅचरल पद्धतीनं हे निघतं. जेव्हा हे प्रिकम बाहेर निघेल आणि त्याच्यानंतर जेव्हा शुक्राणू बाहेर निघतील ते हेल्दी शुक्राणू असतात आणि तुम्हाला मुलबाळ होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात. तर हे तुम्हाला समजलं असेल या ग्राफिकमधून की हे जे प्रिकम निघतं हे नॉर्मल आहे, हे निसर्गाची पद्धत आहे. कारण की आपला जो रस्ता आहे, जो मूत्रवाहक नलिकेचा आणि शुक्रजंतू वाहक नलिकेचा जो रस्ता एकच आहे, त्याला रस्ता साफ करण्यासाठी आणि रस्ता ॲसिडिकचं अल्कलाईन करण्यासाठी हे निसर्गाने प्रिकम दिलेलं आहे. प्रिकम निघणं अत्यंत गरजेचं असतं. पण काही लोक ह्या प्रिकमला ॲबनॉर्मल समजून त्यांना असं वाटतं की आपला धातू निघतो आहे, हा धातू नसतो. तर प्रिकम म्हणजे हा धातू नसतो, याच्यामध्ये शुक्राणूवर काही नसतात. तर मित्रांनो, हे निघणं अत्यंत गरजेचं पण असतं. निसर्ग ते काढतं म्हणजे काढतंच आणि त्याच्यामुळे तुम्हाला विकनेस येतो किंवा थकवा येतो किंवा langik kamjori येते, हे तुम्ही जे विचार करता त्याच्यामुळे जे तुमचं अँझायटी आणि डिप्रेशन जे वाढलेलं असतं आपल्या माइंडमध्ये, तर त्याच्यामुळं हे प्रिकम जास्त निघण्याचे चान्सेस अजून जास्त होऊन जातात. तर मित्रांनो, असं न करता, काही न घाबरता तुम्ही याला एक्झॅक्टली नॉर्मल समजायचं, हे निसर्गाची प्रक्रिया समजायची आणि प्रिकम जर येत असेल तर कुठेही तुम्हाला विकनेस येणार नाही, सेक्च्युअल डिस्फंक्शन होणार नाही, काहीच होणार नाही. हे नॅचरल प्रोसिजर म्हणून तुम्ही ॲक्सेप्ट करा. जर तुम्ही नॅचरल प्रोसिजर म्हणून ॲक्सेप्ट केलं तर तुम्हाला कुठेही अँझायटी डिप्रेशन होणार नाही. आणि त्या अँझायटी डिप्रेशनमुळं काय होतं की तुमचं जे एक्साइटमेंट फेज आहे ही स्लो होऊन जाते, त्याच्यामुळं तुमचा अराउजल होत नाही, टेस्टोस्टेरॉन सिक्रेट होत नाही आणि त्याच्यामुळं तुम्हाला जे हार्टला मेसेज जायला पाहिजे की इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यासाठी ते कमी होतं आणि त्याच्यामुळं तुम्हाला Erectile dysfunction होऊ शकतं. तर या प्रिकमबद्दल काहीही विचार न करता जर तुम्ही नॉर्मल सेक्च्युअल ॲक्टिव्हिटी जर केली तर मला वाटतं precum is the normal phenomena, याला आजार समजू नका. धन्यवाद मित्रांनो.